अहमदनगर शहरातील शिल्पा गार्डन या ठिकाणी 27 फेब्रुवारी रोजी श्री बालाजींचा कल्याणोत्सव अर्थात विवाह सोहळा संपन्न होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. आंध्र प्रदेश येथील तिरुमला तिरुपती बालाजी देवस्थानच्या मुख्य गाभाऱ्यातील श्री तिरुपती बालाजी, पद्मावती देवी आणि महालक्ष्मी देवीच्या मुख्य उत्सव मूर्त्यांचं आगमन येत्या 27 फेब्रुवारी रोजी अहमदनगर शहरात होणार आहे. नगर पुणे रोडवरील शिल्पा गार्डन या ठिकाणी श्री बालाजींचा श्रीनिवास कल्याणोत्सव अर्थात विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. तिरुमला तिरुपती देवस्थानच्या वतीनं जसा नित्य श्री बालाजींचा श्रीनिवास कल्याणोत्सव होतो तसाच सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. अहमदनगर शहरात संपन्न होणाऱ्या या विवाह सोहळ्याची जय्यत तयारी सुरू असून यानिमित्त 20,000 भाविकांची दर्शनासाठी सोय करण्यात आली आहे, अशी माहिती आयोजकांच्या वतीने अहमदनगरमध्ये पत्रकार परिषदेत देण्यात आली. श्री बालाजींचा श्रीनिवास कल्याणोत्सव नगरमध्ये प्रथमच होत असून यानिमित्त भव्य दिव्य धार्मिक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. येत्या 27 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता विवाह सोहळ्याला सुरुवात होणार आहे. 2 ते 2.5 तासाचा हा धार्मिक विधी चालणार आहे. तर या सोहळ्याच्या पौरोहित्यासाठी तिरुमला तिरुपती देवस्थानचे 70 पुजारी अहमदनगरमध्ये येणार आहेत. तर 27 फेब्रुवारी रोजी यानिमित्त दुपारी 4 वाजता बडीसाजन मंगल कार्यालय ते शिल्पा गार्डन दरम्यान भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय. या शोभायात्रेत आकर्षक भव्य रथात श्री तिरुपती बालाजी, पद्मावती देवी आणि महालक्ष्मी देवीच्या मुख्य उत्सव मूर्त्या ठेवण्यात येणार आहे. या शोभायात्रेत उंट, घोडे, ढोल पथक, लेझिम पथक, दांडिया पथक, तुलसी वृंदावन आणि मंगल कलश घेतलेल्या महिला आदींसह दक्षिण भारतातील पारंपरिक वाद्यवृंदांच्या पथकाचा समावेश असणार आहे. तसेच नागरिक, महिला पारंपरिक वेशभूषेत या शोभायात्रेत सहभागी होणार आहे. तर हा सोहळा सर्वांना व्यवस्थित पाहता यावा याकरिता मोठ्या LED स्क्रीनची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग नागरिकांसाठी देखील या ठिकाणी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. तर येणाऱ्या भाविकांच्या वाहनांच्या पार्किंगची देखील उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. हा सोहळा यशस्वी करण्याकरिता 300 स्वयंसेवक, 50 सुरक्षा रक्षक, 4 बंदूकधारी सुरक्षा रक्षक आणि 300 कार्यकर्ते प्रयत्नशील आहे. तसेच या सोहळ्याकरिता अहमदनगर जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला, मनपा आयुक्त पंकज जावळे यांचं देखील सहकार्य होत आहे. तर या ठिकाणी तातडीच्या सेवेकरिता डॉक्टर, प्रथमोपचार, रुग्णवाहिका आणि अग्निशमन गाडीचीही व्यवस्था करण्यात आली आहे. तर या सोहळ्याबाबत तिरुमला तिरुपती देवस्थानचे विश्वस्त सौरभ बोरा यांनी पत्रकार परिषदेत ऑनलाईन पद्धतीनं सहभागी होत अधिक माहिती दिली आहे. या सोहळ्याविषयी अनिल पोखरना यांनी देखील अधिक माहिती दिली आहे. तर या प्रसंगी श्री बालाजींचा श्रीनिवास कल्याणोत्सवाच्या नियोजन समितीचे संजय ताथेड, अनिल लुंकड, किरण राका, अजित बोथरा, अमित मुत्था, आशिष खंडेलवाल, पियुष मुत्था, सुधीर मुनोत, अभिजित कोठारी, CA Ravindra Kataria, Mahesh Gugale, Dhanesh Kothari आदी उपस्थित होते.
मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि तिरुपती बालाजीचे जे गाभाऱ्यातल्या ज्या मूर्त्या आहेत, तिरुपती बालाजी, महालक्ष्मी माता, पद्मावती माता यांचा आपण नगरला आगमन करतोय. नगरला त्यांचं आपण कल्याणोत्सव हा सोहळा उत्सव आपण साजरा करत आहोत. या कल्याणोत्सवचे विशेष महत्व आहे की ज्यांचे लग्न व्हायचे असतील किंवा ज्यांचे लग्न अडकतात किंवा ज्यांच्या वैवाहिक याच्यामध्ये काही वैचारिक हे नसतील, अशा सगळ्या लोकांनी या सोहळ्याचा खास लाभ घेऊन या सोहळ्यावर येऊन त्यांनी बसावं, देवाच्या कल्याणोत्सव पूजा करावी. त्यांचे सर्व वैचारिक मतभेद अथवा लग्न जे अडकलेले असतील ते निघून जातात. म्हणजे अशी बालाजी मंदिरामध्ये मानता आहे. तर या सेवेसाठी फार लोक लाईनीने या सेवा घेण्यासाठी फार लोक इथे हे करत असतात. बेसिकली म्हणजे त्यांची फार ओव्हर बुकिंग असते. ती साऊथ इंडियामध्ये जे कोणी कपल लग्न करतात त्याच्या पहिले नक्कीच ही पूजा करतात. ही त्यांचं ट्रॅडिशन आहे. साऊथ इंडियाचं हे ट्रॅडिशन आहे की लग्नाच्या पहिली सगळे लोक तिरुपतीत जाऊन ही कल्याणोत्सवची पूजा करतात आणि मग त्याचं ओरिजिनल लग्न करतात. This is the normal tradition which South Indians follow. जे वृद्ध लोक, जे ओल्ड लोक किंवा जे लोक तिथे तिरुपतीला जाऊ शकत नाही, अशा सर्व लोकांनी येऊन इथे तिरुपती बालाजी, साक्षात तिरुपती बालाजीचं मूर्ती आहे, गाभाऱ्यातली मूर्ती आहे, त्यांनी येऊन इथे दर्शन घेत आहे. तर हे बालाजीचं स्वरूप, एक्झॅक्ट स्वरूप इथे नगरला येते. सर्वांनी येऊन त्याचा विशेष दर्शन घेऊन लाभ घ्यावा ही माझी सर्वांना विनंती. सगळे ओल्ड लोक, अपंग लोक, अंध लोक जे कोणी असतील त्यांच्यासाठी आम्ही विशेष व्यवस्था केलेली आहे. तर ज्यांना कोणाला चालायचा प्रॉब्लेम असेल, ज्यांना कोणाला बाकी कुठले प्रॉब्लेम असेल, विशेष आम्ही व्हीलचेअर्स, गाड्या त्यांना तिथे व्यवस्थित पुढे घेऊन जाऊन व्यवस्थित दर्शन करून आणून परत सोडण्यापर्यंतची सगळी व्यवस्था, व्हॉलेंटियर्स ही सगळी आम्ही व्यवस्था केलेली आहे. म्हणून कोणी असं हे करू नये का फार गर्दी असेल ते असेल, गर्दी जरी असली तरी आम्ही या सगळ्या लोकांच्या विशेष देखभालीसाठी विशेष आम्ही व्यवस्था केलेली आहे. मुख्य पंडित येत आहेत आणि एकदम एक्झॅक्टली कसं तिरुपती बालाजी ज्या पद्धतीने पूजा होते त्याच पद्धतीने इथे पूजा होणार आहे.
मी सौरभ बोरा परिवार व त्यांच्या मित्रपरिवारातर्फे संपूर्ण अहमदनगर शहर व नगरला लागून असलेल्या तालुक्यातील सर्व जनतेला विनम्र आवाहन करतो की 27 फेब्रुवारी मंगळवार रोजी बालाजी कल्याण उत्सव नगरमध्ये साजरा होत आहे. हा अभूतपूर्व योग आहे. बालाजीच्या दर्शनाने अनेक लोकांच्या चिंता पीडा दूर होतात. अतिशय नावाजलेलं हे देवस्थान आहे आणि ते तिरुपती बालाजी स्वतः आपल्याला दर्शन देण्यासाठी नगरमध्ये येत आहेत. तर या संधीचा फायदा घ्यावा आणि आपण सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. तिरुपती बालाजीचा प्रसाद आपल्याला तिरुपतीवरून येणार आहे आणि त्याचा प्रसाद जरूर ग्रहण करावा आणि आपण सर्वांनी येऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवून सहकार्य करावे ही नम्र विनंती सौरभ बोरा परिवार आणि त्यांच्या मित्र परिवारातर्फे मी तुम्हास करत आहे. मी रवींद्र कटारिया, चार्टर्ड अकाउंटंट.
मी सर्व सौरभ बोरा परिवार हा जो 500-700 लोकांचा इथे आहे, त्या परिवारातील एक सदस्य अनिल पोखरणा, पोखरणा ज्वेलर्स, अहमदनगर. आज अहमदनगरमध्ये अभूतपूर्व असं बालाजीचं दर्शन नगरमध्ये होत आहे. आजकाल दिवसेंदिवस बालाजीला जाऊन दर्शन घेणं एवढं सोपं राहिलेलं नाही. फार अवघड, 12 तास, 8 तास, 10 तास अशी एवढा वेळ बालाजीला गेल्यावर लागतो आणि इथे आज बालाजी येऊन आपल्याला दर्शन देणार आहेत. ही अरेंजमेंट सौरभ बोरा परिवाराने केलेली आहे. त्यात सौरभ बोरा इतकाच सहभाग सर्व जे व्हॉलेंटियर किंवा जे काम करतायत त्यांचा आहे. मी सर्वांना आवाहन करेल की तिरुपती बालाजी, पद्मावती माता आणि महालक्ष्मी मातेबरोबर जे लग्न सोहळा होणार आहे तो अगदी भव्य दिव्य स्वरूपात असेल, त्याचा जरूर लाभ घ्यावा. दुपारी 4 वाजता बडीसाजन मंगल कार्यालयामधून मिरवणूक निघणार आहे व संध्याकाळी 6 ते 7:30 या वेळेत लग्न समारंभ शिल्पा गार्डनला होणार आहे. जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि बालाजीवर येणाऱ्या प्रसादाचा सुद्धा लाभ घ्यावा अशी मी सर्व परिवारातर्फे विनंती करतो.
प्रतिनिधी अकिज सय्यद, news today 24, Ahmednagar.